भाजपवर संविधान बदलण्याचा आरोप करणाऱ्या Congress चा अधिवेशनातील समारोपाच्या भाषणात मुख्यमंत्र्यांनी समाचार घेतलाय.
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत भारताचं संविधान कोणीच बदलू शकत नाही. शहाबानोचा दिलेला निकाल बदलण्याकरता तुम्ही संविधान बदललं आणि तीन तलाक संपवण्याकरता आम्ही त्या ठिकाणी संशोधन केलं. तीनशे सत्तर कलम हे ज्यावेळेस पंडित जवाहरलाल नेहरूंनी आग्रह केला की हे कलम घातलं पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं मी ड्राफ्टच करणार नाही, I not draft it. आणि मग खूप त्याच्यावर चर्चा झाल्या आणि शेवटी मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकाच गोष्टीवर मान्यता दिली की हे कलम परमनंट असणार नाही, हे टेम्पररी असेल. आणि म्हणूनच ते बाबासाहेबांचं स्वप्न नरेंद्र मोदीजींनी पूर्ण केलं आणि तीनशे सत्तर कलम हे त्या ठिकाणी संपवण्याचं काम केलं.